2024च्या सार्वत्रिक विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या भडगाव पाचोरा मतदारसंघाचे लाडके आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं ज्या लाडक्या भावाची इथे सभा, जाहीर सभा आयोजित केलेली आहे, ते सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब, आपल्या राज्याचे कॅबिनेट मंत्री, आमचे सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय गुलाबभाऊ पाटील, त्यासोबत भारतीय जनता पार्टीचे आपल्या खासदार सन्माननीय स्मिताताई वाघ, मंचावर उपस्थित असणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या, शिवसेनेच्या, RPI, PRI पक्षाच्या, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व पदाधिकारी आणि उपस्थित असणाऱ्या माझ्या मोठ्या संख्येनं माझ्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनो आणि माझ्या बांधवांनो, 2024 ची विधानसभा निवडणूक खऱ्या अर्थाने इतिहास घडवणारी आहे. कारण या 2024च्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने विरोधकांना मोतीबिंदू झालेला आहे, या विरोधकांना आता प्रत्येक गावागावात जाऊन, यांना गल्ली बोळात जाऊन आपल्याला विकास दाखवण्याची गरज झालेली आहे. हे लोक हल्ला करतायत, हे किशोर अप्पांच्या विकासावरती हल्ला करतायत, पण त्यांना या जाहीर सभेच्या निमित्तानं सांगतो, अरे विरोधकांनो, अरे विरोधकांनो, तुम्ही किती करा हल्ला, विरोधकांनो, अरे तुम्ही किती करा हल्ला, अरे या शाबूत राहणार आहे. येणाऱ्या विधानसभेला सुद्धा किशोर आप्पाचा बालेकिल्ला, किशोर आप्पाचा बालेकिल्ला. अनेक लोक आलेत आदरणीय गुलाबभाऊ सांगायला, दुःख सुद्धा वाटतं ज्या पद्धतीने किशोर आप्पा पाटलांवरती बोलतात, कोणी जातीचं नाव घेऊन गेलतात, कोणी जातीपातीचं राजकारण करतात, पण राज्याचे सन्माननीय मंत्री, या देशाचे कॅबिनेट मंत्री नितीनजी गडकरींनी सांगितलं की ज्यांच्यामधली काम करायची कार्यक्षमता संपते ते लोक त्या जातीच्या आडी येऊन राजकारण करतायत. हे छात्या बडवून बडवून सांगतायत, हे 50 वर्षाचा इतिहास सांगतात, 60 वर्षाचा इतिहास आम्हाला सांगतात की आमच्या घराण्याने या तालुक्याची सेवा केली. अरे तुम्ही सेवा केली नाही, अरे तुमचे आम्ही आमच्या गोरगरीब लोकांना लुटून तुम्ही फक्त मेवा खाण्याचं काम केलं. आज अनेक तुम्ही बॅनर बघतायत, एखाद्या बॅनरवरती तुम्हाला कोणीतरी अनधिकृत कृषी कन्या म्हणून समोर येते. ज्या कृषी कन्येनं आपल्या या भडगाव पाचोरा मतदारसंघामध्ये स्वर्गवासी आरो तात्या साहेब यांच्या प्रचाराला या कधी कृषी कन्या आल्या नाहीत. ज्या किशोर आप्पा पाटलांनी रात्रंदिवस मेहनत घेतली, सालदारासारखं कबाड कष्ट केलं, आपल्या बापाची जमीन सांभाळण्यासोबत काकाची जमीन सांभाळली. वेळ प्रसंगी काकाच्या शब्दाला जागलेत, राजीनामा किशोरआप्पा पाटलांनी दिला. आणि हे या कृषी कन्या आज किशोर आप्पा पाटलांना गद्दार म्हणतायत. अहो ताई, ज्यांनी तुम्हाला स्क्रिप्ट लिहून दिली ना त्यांना विचारा, ज्या आरो तात्यांचं स्वप्न होता की आरो तात्यांचा वारसदार किशोर आप्पा पाटील आहेत, त्या किशोर आप्पा सोबत आणि परिवारासोबत गद्दारी करण्याचं काम ताई तुम्ही केलंय. आणि तुम्ही काय गद्दार म्हणणार? आणि किशोर आप्पांच्या खोक्यावर जगणाऱ्या बोक्यांनी किशोर आप्पांसमोर खोक्याची भाषा करू नये. अनेक लोक आलेत या कृषी कन्यांना आणि ज्यांनी स्वयंघोषित शेतकरी पुत्रांना, या शेतकरी पुत्रांची सुद्धा बांधवांनो आपल्याला शेती बघायची बारामतीवाल्यांसारखी. जशी बारामतीवाल्यांनी वांगाची शेती लावून कोट्यावधी रुपये कमवले ना, तशी या शेतकरी पुत्राची आपल्याला शेती बघायची की यांच्या शेतामध्ये नेमकं सोनं पिकतंय का पिकं येत आहेत. या आमच्या स्वयंघोषित कृषी कन्येनं जो शेतकरी एका दाण्यापासून 1000 दाणे बनवण्याचं काम करतो, आमच्या ताई अहो तुम्ही एक दाण्यापासून हजारो रुपये कमवण्याचं काम केलं. या सभेच्या निमित्तानं आव्हान आहे की तुम्ही शेतकरी पुत्र म्हणून घेतात, अरे कृषी कन्या म्हणून घेतात, तुम्हाला जाहीर सभेच्या निमित्तानं आव्हान आहे की तुम्ही आमच्या शेतकऱ्यांचा चाच, पट्टी, वखर, लोखंड्या, नागर याच्यामधला जरी फरक सांगितला ना, तुम्ही सांगाल ते पण आम्ही हरून जाऊ. आणि म्हणून बांधवांनो, येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही प्रकारे जातीयवादाला बळी न पडता, कुठल्याही प्रकारे भूल थापांना बळी न पडता, ज्या पद्धतीनं 10 वर्ष क्रांतीची बीज रोवण्याचं काम या मतदारसंघामध्ये सन्मान्य किशोर आप्पांच्या माध्यमातून होत आहे. या तिसऱ्यांदा परत एकदा आपल्याला किशोर आप्पा पाटलांना संधी बांधवांनो द्यायची आहे, कारण की किशोर आप्पा पाटलांचं धनु निशाणी आहे 1 नंबर. किती नंबर आहे? आवाज येत नाही. किती नंबर आहे आपली निशाणी? 1 नंबर. आणि 1 नंबरच्या खाली जेवढे नोटा धरून 12 आहेत ना, या 12च्या नादी लागायचं नाही, कारण की 12 निमान खाटलावर जीव जाय. त्यामुळे त्या नोटापर्यंत 1 नंबरचं धनुष्यबाण, धनुष्यबाण खीच के तान. किशोर आप्पांचा गाडीचा नंबर 111, किशोर आप्पांचा वाढदिवस 1 नोव्हेंबर. आणि ज्या पद्धतीनं भडगावला आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये 2 RTO कार्यालय असताना किशोर आप्पा पाटलांनी तिसरं RTO कार्यालय आपल्या भडगाव पाचोरा मतदारसंघामध्ये आलं, त्याचा नंबर आहे MH 54. या भडगाव पाचोरा मतदारसंघामध्ये किशोर आप्पा पाटलांना 54,000चा लीड तुम्हाला मला प्रत्येकाला द्यायचे.
आणि घड्याळाचे काटे जसे एकत्र येतात, या एक नंबर सोडून कालच्या सर्व विरोधकांचे 12 तुम्हाला मला प्रत्येकाला वाजवायचे आहेत. म्हणून बांधवांना सांगतो, राजकारणाचे समाजकारणाचे जोडे बाहेर काढा. जात पात धर्म पंथ याच्या पलीकडे येऊन माझ्या लाडक्या बहिणींसाठी, माझ्या शेतकऱ्यांसाठी ज्यांनी अहोरात्र काम केलं त्या किशोर आप्पा पाटलांना या मतदारसंघामध्ये प्रचंड मतांनी येणाऱ्या काळामध्ये निवडून द्या आणि तिसऱ्यांदा या भडगाव पाचोरा मतदारसंघामध्ये क्रांती करा. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.